गुड मॉर्निंग मित्रांनो, मी सेकंड डेचा Pune सिरीज स्टार्ट करतोय. तर मी आता आलो आहे दगडूशेठ हलवाईच्या इथे. तर चला दर्शन करूया.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे त्या काळातील एक सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. श्रीमंत व सत्यशील प्रस्थ होते. पुण्यातील बुधवार पेठेतील दत्त मंदिर म्हणजेच त्यांची राहावयाची इमारत होती. त्या काळी पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीमुळे श्रीमंत दगडूशेठ हलवाई त्यांच्या मुलाचे देहावसान झाले. त्या घटनेने ते स्वतः व त्यांच्या पत्नी सौ लक्ष्मीबाई हे दोघेही दुःखी झाले. दरम्यानच्या काळात त्यांचे गुरु श्री माधवनाथ महाराजांनी त्यांचे सांत्वन केले व त्यांना धीर देत सांगितले की आपण काही काळजी करू नका. आपण एका दत्ताची आणि गणपतीची मूर्ती तयार करा व त्यांची रोज पूजा करा. ही दोन दैवते आपल्या मुलाप्रमाणे सांभाळा. भविष्यात जसे आपले अपत्य आपल्या मातापित्यांचे नाव उज्ज्वल करते, त्याचप्रमाणे हे दोन दैवत तुमचे नाव उज्ज्वल करतील. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शेठजींनी दत्तांची एक संगमरवरी मूर्ती व गणेशाची मूर्ती बनवून घेतली. या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा लोकमान्य टिळकांच्या हस्ते झाली.
तर मित्रांनो, इथं पाठीमागे बघताय, इथे ऑनलाईन तिकीट काढावं लागते. प्रत्येक रुपये वीस रुपये घेतात प्रत्येक पर्सनकडून. तर मी आता ऑनलाईन तिकीट काढले. तर हा शनिवार वाड्यासाठी येण्यासाठी काही टाईम स्लॉट दिला आहे. सकाळ संध्याकाळ असे दोन स्लॉट आहेत, तर मी सकाळचे घेतले आहे. आणि त्याचे टाईम स्लॉट असतो आणि तिकीट पण तेवढेच लिमिटेड असतात. तर तुम्ही इकडे येत असाल तर त्या टायमिंग बघा आणि तिकीट पण अवेलेबल आहे की नाही बघा. तर आता चाललो आहे आणि आतमध्ये तुम्हाला दाखवतो शनिवार वाडा. जसं तुम्ही बघितलं, इथे एंट्री फी एंट्री फी वीस रुपये आहे. वीस रुपये स्कॅन करून क्यू आर करून पाठवतात. तर टाईम येत असाल तर नक्की जरा तिकीटची अवेलेबिलिटी बघा. आम्हाला माहीत नव्हतं, मी ऑन the spot पडली. आणि आज शनिवार आहे आणि सकाळी मी आलो आहे तरी मला चोवीस काहीतरी हजार तिकीट्स अवेलेबल होते. तर भेटून जाईल, चोवीस हजार एवढे पर्सन येत नाही दिवसामध्ये. तर चला आता तुम्हाला मी शनिवार वाडा दाखवतो. खूप छान आहे, खूप मोठी प्लेस आहे. तुम्हाला हा सिनेमॅटिक व्ह्यू खूपच आवडेल, तर व्हिडिओ पूर्ण बघा.
शनिवार वाड्याच्या पायाभरणीचे काम दहा जानेवारी सतराशे तीस रोजी सुरू झाले, तर बावीस जानेवारी सतराशे बत्तीस रोजी शनिवार वाड्याच्या वास्तुशांती करण्यात आली. त्या दिवशी शनिवार होता म्हणून शनिवार वाडा असे नाव पडले. सतराशे बत्तीस नंतरही या वाड्यात वारंवार नवीन बांधकामे, बदल होत राहिले. बुरुजांच्या दरवाजांचे काम होण्यास सतराशे साठ हे वर्ष उजाडले.
समोर एंट्री केल्यानंतर इथे तोप गाडून ठेवला अर्धा. इथे दोन तोप आहेत, इथे आणि इथे. याच्या समोरच इथे शनिवार वाड्याची तिन्ही लँग्वेजमध्ये इन्फॉर्मेशन दिली आहे. तुम्हाला मी वाचून दाखवेनच, तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला इंटरेस्टिंग वाटणारच.
अठराशे आठ, अठराशे बारा, अठराशे तेरा या वर्षी छोट्या मोठ्या आगी लागल्याच्या नोंदणी सापडतात. तर सतरा नोव्हेंबर अठराशे सतराला वाड्यावर ब्रिटिशांचे निशाणा लागले. त्यानंतर येथे काही काळ पुण्याचा पहिला कलेक्टर हेन्री डंडास रॉबर्टसन राहत होता. त्यानंतर वाड्यात तुरुंग, कोंपीगृह, पोलिसांचे निवासस्थान होते. अठराशे अठ्ठावीसमध्ये वाड्यास मोठी आग लागली व आगीत बहुतेक सर्व इमारती जळाल्या. पुढे तब्बल नव्वद वर्षांनी अखेर वाड्याची दुरावस्था संपली.
गोदूबाईचं निवासस्थान.
एकोणीसशे एकोणीसमध्ये वाडा संरक्षित स्मारक म्हणून जाहीर झाला व वाड्याचे उत्खनन करण्यास सुरुवात झाली.
भिंती
हो, होय, काय खाचे गेले बघ ना लाकडाचे असं ठेवायला, मोठे मोठे.
काहीतरी घालून ठेवलं पाहिजे, पटकन कोणतरी पडेल आणखी.
पाण्याची टाकी इथे. आणि असा हा आजूबाजूची तटबंदी आहे, चारी बाजूनी तटबंदी आहे. आणि इथे फाउंटन शो पण होतो, इथे बसण्यासाठी जागा केली आहे, पण ह्या संध्याकाळी होत असेल. संध्याकाळी मस्त मस्त वाटत असेल बसण्यासाठी, चांगलं प्रॉपर केलंय. आणि इथे समोरच फाउंटन.
सदाशिवराव भाऊंचे निवासस्थान. हे लाकडं बघा, त्या काळचं असू शकतात.
त्या काळी वाड्यात कोर्टासाठी वापरण्यात येणारी इमारत एकोणीसशे तेवीस वर्षी उत्खननासाठी पाडण्यात आली. शनिवार वाड्यासंबंधी अनेक घटना दुर्घटना आहेत.
इथे बार केलं तर इथे ट्रॅव्हलिंगसाठी जागा आणि त्या आतमध्ये शनिवार वाडा आहे. चारही भिंती तटबंदींमध्ये हा शनिवार वाडा आहे. तर आतमध्ये बघण्यासारखं खूप आहे, जसे जसं की रूम्स वगैरे सगळे राहणारे जे पहिले व्यक्ती होते ते इथे सगळे रूम्स इथे आहेत. आणि इथे तटबंदी बघा, इथे आगाची तटबंदी आहे. इथं जे पहारी करण्यासाठी व हत्यारांचा वापर करण्यासाठी इथं असे खुणा केलेत, बोगदे आहेत.
शनिवार वाड्याची इमारत एकवीस फूट उंच होती आणि चारही बाजूने एकूण नऊशे पन्नास फूट लांबीची तटबंदी भिंत होती. ही भिंत आणि बुरुज आजही पुण्यातील मध्यस्थित दिमाखाने उभे आहेत. वाड्याभोवतालच्या भिंतीला पाच मोठे दरवाजे व नऊ बुरुज आहेत. तटबंदीला पाच दरवाजे असून त्यांची अनुक्रमे दिल्ली, अलीबहाद्दर किंवा मस्तानी, खिडकी, गणेश, नाटकशाळा उर्फ जांभूळ दरवाजा ही नावे आहेत.
हे पाठीमागे बघताय लाल महल, शनिवार वाड्याच्या समोरच आहे लाल महल. आपण तिकडे पण जाणार आहे.
यात दिल्ली दरवाजाची उंची एकवीस फूट असून रुंद चौदा फूट आहे. हाच सर्वात मोठा दरवाजा आहे. वाड्याच्या सर्व तटांवर मिळून दोनशे पंच्याहत्तर शिपाई, रात्रंदिवस पाचशे स्वार व वाड्यातील अंतर्गत बंदोबस्तीसाठी हजाराहून अधिक नोकर होते.
त्या काळी हे आग आगीच्या लपेटात आलं नाही, त्याच्यामुळे आपण अजून साबूत आहेत. हे त्या काळचे लाकडे आहेत, त्या काळचं बांधणी काम बघा मित्रांनो, अजून हे साबूत आहे. हेच इथं मुख्य दर्शन आहे आणि इथून पूर्ण शनिवार वाड्याचा मस्त व्ह्यू दिसतो.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपल्या शनिवार वाड्याचं प्रॉपर दर्शन झालं. चारही बाजून थ्री सिक्स्टी व्ह्यू बघितलाय. आता मी चाललोय लाल महल, मोजून पाच मिनिटावरतीच आहे, तर डायरेक्ट लाल महलावरती भेटूया.